मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ यांच्या स्वीय सचिवाबाबतची. या स्वीय सचिवाच्या घरावर छापा टाकण्यात आलाय. शनिवारी रात्री 3 वाजता आयकर विभागानं छापे टाकलेत. प्रवीण कक्कड यांच्या घरावर छापे टाकलेत. Delhi आयकर विभागानं ही कारवाई केली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी निनाद झारे यांच्याकडून. निनाद, काय अधिक माहिती आहे या संदर्भातली?
प्रवीण कक्कड हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ यांचे स्वीय सचिव आहेत आणि त्यांच्या घरी रात्री 3 वाजता ही छापेमारी करण्यात आली आहे. Delhi च्या आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात फौजफाटा असल्याची ही माहिती स्थानिक पत्रकारांनी दिली आहे. त्याशिवाय ही कारवाई प्रवीण कक्कड यांनी आयकर चोरी केल्याचं प्रकरण त्यांच्यावर असल्यामुळे करण्यात आली आहे. कक्कड हे माजी IPS अधिकारी असल्याचंही आता पुढे येत आहे. त्यामुळे आता ही कारवाई रात्री 3 वाजता सुरू झाली, कारवाई अजूनही सुरू आहे. त्यांच्या घरी Delhi आणि इंदोरच्या घरामध्ये हे छापे घातले गेलेत आणि याबद्दलची अधिक माहिती जशी जशी पुढे येईल तशी आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू.
निश्चित निश्चित. धन्यवाद निनाद या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.